नमस्कार मंडळी, हे बघा आपल्या घरी आज कोण आलंय. आलंय आपल्या घरी मनी म्याव. मनी म्याव नाही आहे, बोका आहे हा बोका. साईशाने काल सडनली हट्ट केला, मम्मी मला बोका हवा आहे, मला मांजर हवी, कारण की आपल्या गावाला सगळं आहे आणि या सुट्ट्यांमध्ये मी कुठे जाणार नाही आहे. मी तिला म्हटलं, अगं बाळा आपण घरात नसतो. ती म्हणे नाही घेऊन ये घेऊन ये. मी म्हटलं चला ठीक आहे. मग माझ्या फ्रेंड्सच्या घरी होती, आम्ही तिच्या घरी गेलो आणि हा 15 दिवसाचा बंडया घेऊन आलो.
कुकी
थोडी तिच्या घरी पण कॅट आहे, ती आहे इंग्लिश कॅट आहे. मला इंग्लिश कॅट नको हवी होती, कारण की त्यांच्या घरात अंगावरचे केस असतात, ते पावसाळ्यामध्ये जर वेळोवेळी आंघोळ नाही केली तर वासही येतो आणि त्यांचे केस घरभर गळतात. मला ते नाही आवडत, म्हणून मी म्हटलं ठीक आहे आपण असंच गावठी घेऊन येऊया. तिच्या घरी जी कॅट आहे तिला असं वाटलं की यांनी एक्स्ट्रा अजून एक कॅट आणली आहे, म्हणून ती खूप रागावली होती, ती गुरगुरत होती.
उडी मारायची तिच्या. हा.
आणि जशी तिला बास्केट उघडलं तशी ती त्यांची कॅट अशी दात ओठ अशी खायला लागली नाही का, जसं आपण आपल्या घरी नाही का एक्स्ट्रा कोणी असं माणसं आली ज्यांच्याशी आपल्याला जमत नाही, आपण कसं करतो, तसं हे प्राण्यांमध्ये पण मला दिसून आलं.
पैसे पाहिलं.
मी म्हटलं ठीक आहे बाबा, आपण आपल्या बंड्याला व्यवस्थित घरी घेऊन जाऊया.
बेबी बेटा, बेबी बेबी आहे. घे घे तिला, तिला जवळ घे.
तरी पण मग माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याने थोडंसं त्याला बाहेर काढलं, खेळवलं आणि मग परत बास्केटमध्ये ठेवलं. मग त्याची नखं खूप सारी वाढलेली होती.
हा, तुझ्या वागण्यावरनं.
मी तेव्हाच विचार केला होता की याला आपण इकडनं घेऊन जाताना पहिले डॉक्टरकडे घेऊन जाऊ, मग त्याची पूर्ण आधी हेल्थ चेकअप करून घेऊ आणि मग त्याला आपण घरी घेऊन जाऊ, कारण की यांचे वॅक्सिन्स असतात, यांना वॅक्सिन देणं खूप गरजेचं आहे, कारण की त्यांच्यासोबत आपलं पण ह्याच्यासोबत सेफ्टी राहते.
तेच झालं तिचं आता.
आणि याच दरम्यान साईशाने जसं उचललं बंड्याला तर साईशाच्या हाताला त्यांनी नखं मारून दिली होती.
शांत झालं थोडंसं. ना ना कुकी.
मग मी तिकडेच बसल्या बसल्या विचार केला की नाही, पहिले डॉक्टर मग त्याला घरी न्यायचं.
बाबू आहे ना बेटा, तुला काही करत नाही तो.
मग मी ऑनलाईन चेक करत होती, तोपर्यंत माझे मैत्रिणीचे मिस्टर आहेत ते बंड्यासोबत खेळत होते.
त्रास
मी ऑनलाईन डॉक्टर चेक केले, मग मला पेट शॉप प्लस डॉक्टर
त्रास देते.
हा ना.
मिळून गेले. मग आम्ही तिकडून बंड्यानी त्या कुकीला बाय बाय केलं. मग आम्ही निघालो. म्हटलं चला कुकी बाय बाय, बंड्याला घेऊन मी चालली आहे, तुझ्या घरी बंड्या राहायला नव्हता आलेला, टेन्शन नको घेऊ, असं म्हणून बंड्याला परत आम्ही ठेवलेलं आहे बास्केटमध्ये आणि आता आम्ही निघालो आहे.
करते. कुकी नाही बेटा, नख वाढले काढायला लागतं.
मग डॉक्टरकडे जात असताना मी विचार करत होते की कसं करूया, मी पण फर्स्ट टाईम आली आहे डॉक्टरांकडे.
गेलं दुकानात, दुकान बंद झालं.
मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो, त्यांच्याशी मी कन्सर्न केलं, बोलले की कसं असतं मांजरींना, कारण की आपल्या गावा ठिकाणी मांजरी घावून जातात कशा पण, त्यांना डॉक्टरकडे न्यायची आवश्यकता येत नाही, पण ह्या कशा चार भिंतीच्या आत राहणार होत्या, प्लस हे 15 दिवसाचंच बेबी होतं. मी विचार केला की ह्याला पहिले डॉक्टरकडे नेऊ, तो आधी हेल्दी आहे का बघून घेऊ. मग डॉक्टरांनी मला सांगितलं की हा हेल्दी आहे, पण मग ह्याची तुम्ही नखं कापून घ्या.
नाही, तुम्हाला वॅक्सिन पण द्यायची.
मी म्हटलं ठीक आहे, तुम्हीच मला नखं कापून द्या.
आत्ताच दुसरी करणार.
मग तिकडे ज्या या मॅडम होत्या त्यांनी आणि त्यांच्या सहकर्मचाऱ्यांनी बंड्याची नखं कापून दिली. त्याच्यासोबत आपण बंड्याचं केलेलं आहे वजनसुद्धा.
मी पुढे पुढे तुम्हाला दाखवतच जाईन आपण बंड्यासोबत किती धमाल केली. बंड्याला पण ते नवीन वाटत होतं. हां, तुम्ही सांगाल हे बंडया बंडया काय करते, तर हा बोका आहे, तर आपण याचं नाव ठेवलं आहे बंडया. काहीतरी आवाज तर द्यावाच लागेल ना त्याला आपल्याला. मग ठेवलं आहे नाव बंडया. बंड्याने नखं मस्त कापून घेतली. मी मुद्दाम बॅकग्राऊंड म्युझिक बंद नाही केला आहे, बॅकग्राऊंडचा आवाज ठेवलेला आहे आणि मी व्हॉइस ओव्हर करते ह्याच्यासाठी की तुम्हाला कळेल की बंड्याच्या सोबत आम्ही पण किती मजा करत होतो. मध्ये मध्ये घाबरतही होतो, ओरडतही होतो आणि किंचाळतही होतो. हे बघा, बंड्याला ठेवलेलं आहे वजन काट्यावर. बंड्याचं वजन भरलं आहे 560 ग्रॅम. आता बंडया परत बास्केटमध्ये जाईल आणि आम्ही घरी जाऊ. मला त्याला काही वस्तू खायला घ्यायच्या होत्या, पण मला असं कळलं की त्याला घरचंच खायची सवय लावा, बाहेरचं सवय लावू नका. मग त्याला फक्त एक औषध घेतलं, मेडिसिन, तो 15 दिवसाचा आहे.
ए बंड्या,
परत त्याला आपल्याला इकडे घेऊन यायचं आहे वॅक्सिनसाठी. मी बसली गाडीवरती, बंडया बसला गाडीवरती आणि साईशाही बसली. आम्ही पोचलो आता घरी. घरी आणलं, आल्या आल्या त्याला पहिले बास्केटमधनं काढलं, त्याला दुधाच्या वाटी दिली. मला असं कळलं होतं की त्यांना नोझलनी पहिले पहिले दूध पाजावं लागतं, कारण की हा
बंड्या बंड्या बंड्या
कमी आहे बंड्या,
15 दिवसाचाच बेबी आहे. मग मी म्हटलं आता मला कामावर जायचं आहे, मी संध्याकाळी येताना त्याच्यासाठी नोझल घेऊन येईन, मग त्याला त्याच्याने दूध पाजेन.
चपला काय करायचं?
तोपर्यंत बंड्याने पूर्ण घर बघून घ्यायचं सुरुवात केली होती.
बंड्या इकडे, बंड्या तिकडे नाही रे बाबा.
मी बेडरूमचा दरवाजा पुन्हा मुद्दाम बंद ठेवला होता, कारण की तो बेडरूममध्ये जाऊन
छी, गंध येते, इकडे ये.
बंड्या ये, मम्मी
शिशू नको करायला, कारण की
म्याव म्याव.
उधर, मम्मी.
त्यांची एक वेगळी माती भेटते, ती माती पण मला आणायची बाकी होती. त्या मातीच्या वासाने ते तिकडे जाऊन बरोबर शिशू करतात. मी म्हटलं ठीक आहे, घर घाण होण्यापेक्षा हे आपण थोडेसे पैसे झालेले खर्च चालतील मला. मग हा दूध प्यायला गेला, पण त्याला अजून दूध प्यायला जमत नव्हतं वाटीमध्ये, तर त्याच्या नाकात जायचं तो शिंकायचा.
घाबरू का राहिलं?
असं करून करून बंड्यानी थोडं थोडं 2-3 सीप दूध प्यायला होता. मग मी म्हटलं आता मला कामावरही जायचं आहे, तर मग मी बंड्याला असं दूध देते. मग मी रात्री जेव्हा नोझल आणेन तेव्हा बंड्याला दूध पाजलं जाईल, कारण की साईशा तर काही करणार नव्हती. साईशाने फक्त हट्ट केला होता आणायचा आणि आम्ही हट्ट पुरवलाही होता, पण तो हट्ट माझ्याच बोकांडी बसला होता,
वॉशिंग मशीन पप्पांनी नाही आवडलं.
बंड्या इकडे, बंड्या
कारण की हे कामावरती, साईशा शाळेत, बंड्याकडे लक्ष द्यायला मीच होते.
थोडं वेळ लागेल नवीन घर.
मी म्हटलं ठीक आहे चल बंडया, आता आजपासून मी तुझी मम्मी, मी कामावरती रात्री येईल तेव्हा तर दूध पाजेल. मी कामावरून रात्री जशी आली आणि जेवायला बसली तसं बंड्याने मला घेरून घेतलं. त्याला पोळीचा तुकडा दिला, पण तो काय खायला तयार नाही, कारण की त्याला तसं मला वाटतं चावायची सवय नाही आणि तो त्याच्या आईपासून लांब झाला होता. अवघे त्याला 15 दिवस झाले होते, त्याला अजून 3 भावंडं होते आणि त्याला आम्ही आज सडनली लांब केलं होतं त्यांच्यापासनं, म्हणून तो थोडासा बिथरलेला
बस, चल खायला.
ए, कुठे गेलं?
होता. पण ठीक आहे, आम्ही पण त्याला माया लावून
अरे ते
हातात द्या.
आपलंसं त्याला करून घेणार आहोत.
बिचारा दिसतच नाही त्याला.
तो यांच्या पायाजवळ जाऊन बघत होता, तो सारखा यांच्या पायांना जाऊन हात मारतोय का माहिती नाही, पण आमचे साहेब पण मॅच होती, मॅचकडेच बघत होते.
कुठे गेलं? त्याला खायचं नाही.
मग त्याला जवळ घेऊन खेळायला पण विचार करतायत, पण तो बंडया कसा नवीन आहे घरामध्ये, तर आम्ही पण थोडंसं त्याला हाताळताना सांभाळून हाताळत होतो, कारण की आमचे हात घट्ट पकडले त्याला त्रास नको व्हायला. मग तो माझ्या घरात गिरक्या मारायला लागला, गोल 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 फिरत होता.
ये इकडे बंड्या, इकडे मला जेवू दे.
फिर बाबा गिरक्या घाल, मी जेवण करून घेते तोपर्यंत.
आणि मग त्याला घेते जवळ, कारण की तो काय आता मला जेवू देणार नव्हता.
मी जेवते तुझा बोंबलत बस.
आणि तिथे काढली होती देवापुढे रांगोळी, साहेबांनी आल्याला रांगोळी पुसून टाकली होती.
ही बंड्याची फेवरेट जागा आहे. टेबलाखाली पूर्ण त्याची फेवरेट जागा आहे.
आता तो खाली कोपऱ्यात जातो टेबलाजवळ आणि काहीतरी धमाल करणारच आहे. मग त्याला खेळायला काहीतरी लागत होतं. आणि ही बघा साईशा कॅमेरा घेते आणि तो कॅमेरा यायचा नाही म्हणून तो साईशाच्या पायाखालून इकडून तिकडून पळतोय.
अरे कॅमेरा
अरे मी व्हिडिओ काय करू?
आता माझी बांगडी दिली त्याला खेळायला आमच्या साहेबांनी काढून. आणि बघा काय झालं, माझी बांगडी कुठे गेली.
हा.
फिर फिर
साईशाचे कपडे फिरत ना साईशा, तो ड्रेस पॅन्ट
हा. ए, इकडे बघ, इकडे बघ बंडया. <laughs> बंड्या.
म्याव म्याव चालूच आहे त्याचं, बोंबा बोंब सुरूच.
बंड्याचा बोचा लाल.
मी म्हटलं थांब ना बाबा, मला दोन घास खाऊ दे.
बंड्या नाही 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 घाल.
ते मला तो जेवू देतच नव्हता.
चल
शेवटी मी जेवता जेवता उठून गेले.
बरोबर शोधलं ना,
मी म्हटलं जाऊ दे आता उठते मी, मला हा जेवू देत नाही आहे.
का पाया घालून जायचं असतं त्याला.
तरी पण हे म्हणतात अगं जेवून घे मग त्याला बघ.
बंडुल्या पाणी पाहिजे त्याला.
म्हटलं तुम्ही आता मला जेवू देत नाही हा बंडया. म्हणे जेव जेव पहिले जेवून घे मग बोलू आपण त्याच्याशी खेळूया.
चल पोळी खा, खा पोळी बंड्या.
मग तो परत पळून गेला तिकडे.
आणि दीदीनं तुला हे तू उठून मारेल ती.
मग मी दिली माझ्या हातातून त्याला बांगडी काढून.
खाली गेला.
मी म्हटलं घे बांगडीसोबत खेळ आता.
ये ना.
तर साहेबांनी त्याला बांगडी दिला तर ती बांगडी गेलेली आहे माझी अशी एकदम
चल बंड्या पोळी खा रे, बंड्या पोळी खा रे पोळी.
तुमच्याशी तो पट्टी आहे.
गेली माझी बांगडी बेडच्या खाली. आता द्या काढून. मी त्यांना म्हटलं आता माझी बांगडी तुम्हीच काढून द्या.
ते बघ कोणी मारली.
बांगडीसोबत खेळता खेळता त्याला बांगडी द्यायची होती, ती बेड खाली गेली माझी बांगडी. आणि बेड खाली काय इस्त्रीचा बॉक्स आणि मोठा एक बॉक्स, म्हणजे आपलं हे घेतलं होतं ना वॉशिंग मशीन, त्याचा बॉक्स वगैरे होता, वॉटर फिल्टरचा बॉक्स
ओ पप्पा
गेली बांगडी.
होता. आणि ती गेली बांगडी माझी खाली. मी म्हटलं माझ्या नवऱ्याला बंड्या बिंड्या राहू द्या बाजूला, मला बांगडी शोधून द्या. तर हाच पहिले बांगडी शोधायला गेला. ह्याला जसं कळलं की मी याला बांगडी शोधायला पाठवलं आहे, हा बांगडी शोधेपर्यंत रात्र निघून जाईल.
आण बांगडी, माझी बांगडी आण, आण माझी बांगडी बंड्या.
मी यांना म्हटलं जा हो प्लीज माझी बांगडी शोधा आणि बंड्यालाही बाहेर काढा. मग त्यांनी बांगडी शोधायचा प्रयत्न केला, तरी बंड्या त्यांना त्रास देतो मध्ये मध्ये जाऊन. बघा आता तो कसा त्रास दिला यांना. हां,
आण बंड्या मला लगेच तू.
हे त्याला सांगतात अरे बाजू हो, मला मम्मीची बांगडी शोधू दे. आता काय झालं आहे, साईशा आम्हाला मम्मी पप्पा बोलते, मग आम्हाला पण ती सवय झाली. मग आम्ही म्हणतो जा रे बंड्या मम्मीकडे, जा रे बंड्या पप्पाकडे. मग असं अचानक एक मूल आल्यासारखं वाटायला लागलं मला. मी परत आई झाली बोक्याची. <laughs> त्यालाही झाडूनी बाजूला करतात, अरे बाजूला हो, तिची बांगडी शोधू दे, नाही तर माझा जीव घेईल ती. बरोबरच आहे, तुम्ही त्याला बांगडी द्यायची का खेळ नाही का बांगडी म्हणजे माझं.
आणि त्याचं असं म्हणणं होतं की मी शोधेन बांगडी जाऊन, मी आणतो शोधून, तू नको, तुझ्यामुळे ती हरवली माझी बांगडी. आणि फायनली माझी बांगडी शोधून काढणार आहेत. ह्यांची मस्ती चालूच राहणार आहे. बंड्यासोबत नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील. आता नवीन एक मेंबर आपल्या व्हिडिओमध्ये वाढलेला आहे आणि बंड्यांची एन्जॉयमेंट तुम्ही पण बघत राहा, कमेंट करत राहा. आणि तुम्हाला माझं बंड्या हे नाव ठेवलेलं कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्लॉग नक्की पूर्ण बघत चला. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू द्या. आणि बंड्यासोबत याच्यापुढे सगळे व्लॉग तुम्ही एन्जॉय करायला शिका. प्रत्येक व्लॉगमध्ये, शॉर्ट्समध्ये आता बंड्या तुम्हाला दिसत राहील, कारण की तो आहे आपला कृपा ड्रीम्सचा नवीन मेंबर. Bye bye.